जी बांध किंवा ती झाडं दिसत आहेत त्याच्या तिकडेही शेती केली जाते, पण ते पाणथळ नाही आहे because तिकडे पाणी जास्त वेळ नसतं. बी पेरलं त्याच्यामध्ये उगवण्याचे दोन स्टेप असतात. कसं माहिती का, पहिला जो अंकुर येतो तो जमिनीत जातो. फॉर एक्झाम्पल ह्याच्यामध्ये बघा, बहर आला ना खूप छान दिसतात. तिकडून जरी आमच्या घरातून तिकडून किंवा तिकडून हे तर जवळच आहे, तिकडून आमच्या घरातून जरी बघितलं ना तरी फुले एवढी डार्क उठून दिसतात ना की काय सांगू तुम्हाला. चला तर नमस्कार. तो दिवस उजळला ज्या दिवसाची मी मी सुद्धा आतुरतेने वाट बघत होतो. <laughs> नाही यार, सॉरी सॉरी सॉरी, आतुरतेने वाट बघत आहे. आज मी सांगणार आहे थोडंफार, गेस करा काय असेल. जर माझ्याशी कनेक्टेड असाल, म्हणजे मला जर सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला कळलं असेल हे काय दिसते समोर, कारण की मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं असं. तर हे गेस केलं त्याने चांगलंच आहे, they are intelligent. तर हे आहे कुलीत. कुलीत माहिती असेल तुम्हाला. हे आहे कोकणातली शेती, म्हणजे भात, तांदूळ, राईस, जे काही तुम्हाला माहिती आहे ते समजा तुम्ही, ठीक आहे. ही जे दोन चोंडे आहेत ना, दोन नाही, हे बघा इकडे सगळीकडे दिसते ना, तिकडे काय करतात लोकं माहिती आहे का, त्यांना हे माहीत असतं की आपल्या कुळीत पेरायचं आहे ते. तर आणि ही जमीन आहे पाणथळ जमीन आहे. पाणथळ जमीन म्हणजे काय माहिती आहे का, इथे पाण्याचा फ्लो खूप उशिरापर्यंत असतो आणि पाण्याची सुरुवातही लवकर होते इकडे. फॉर एक्झाम्पल म्हणजे बस की कसं सांगू तुम्हाला की इकडे म्हणजे तळ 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 जमीन आहे. कोकणाला I think असं तळ जमीन पण म्हणतात. तर तशातली आहे ना. तर तिकडे आहेत ना, आता तिकडे ही जी बांध किंवा ती झाडं दिसत आहेत त्याच्या तिकडेही शेती केली जाते, पण ते पाणथळ नाही आहे because तिकडे पाणी जास्त वेळ नसतं. इकडे पाणी हे बघा, आता पाय टाकला तरी इथे चिखल आहे, चिखल होऊन जाईल. दोन तीन असे पायाचे इकडे चिखल होऊन जाईल because पाणी आहे इथे आणि ओली आहे पूर्ण जमीन. तर इथली जी लोकं आहेत ना सर्व, ते आमचं शेत आहे. बट ते का नाही केलं तेही तुम्हाला सांगतो, पण सुरुवात इथून सांगतो पहिली. ह्याचं कसं आहे माहिती आहे का, ह्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे की आपल्या कुळीत ठोकायचं आहे. तर आपलं भात जे आपण करतो म्हणजे तांदूळ जे करतो आपण, त्याच्यामध्ये कसं आहे की आहे ना खूप प्रकारचे प्रकार आहेत. जसं आपण तुम्ही म्हणतो बासमती तांदूळ, चांदणी चौक तांदूळ, असं काय असतात तांदळाचे प्रकार. जसं की कोकणातले मोस्टली सांगतो, जसं आमचंही केलं आहे मम्मीने, ते गुजराती केलं आहे, ओके. तर असे खूप प्रकार आहेत. तर त्याचे पण एक प हे आहे, काय बोलतात त्यांचं पीक येण्याची एक पद्ध पद्धत किंवा टाईम टेबल आहे. तर गुजराती आहे ना, गुजराती हे पीक खूप उशिरा होतं. मम्मीने जाणून बुजून केलं आहे because हे जरी उशिरा होत असलं तरी ते काय आलं वारा वादळ वगैरे तरी ते पडत नाही, ते ताट मानेने उभं राहतं. बट इकडे जे आईने केला होता तो मला माहीत नाही कोणता होता, बट त्यांनी जो केला होता तो लवकर येणारा केला होता. सो ते लवकर आला, त्याच्यामुळे तो कापला आणि सर्व घरी नेऊन ठेवला आहे. आणि अंगणं केले, तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं ना, अंगणे केलेत ते त्यासाठीच केलं आहे की अंगणं पण झालं की भात मग कापून ठेवलेला लगेच झोडून घेणार.
मग तो कापला की लगेच मग जमीन ओली ओली असते, त्या दुसऱ्या दिवशी किंवा सकाळी कापला तर संध्याकाळी लगेच तो कुळीत पेरायचा, विषय संपला. आणि ह्याला काही मेहनत लागत काहीच काहीच नाही बोलता येणार, कारण नंतर आहेत ना, नंतर इकडून किंवा त्या साईडून हे करावं लागतं, कुंपण करावं, कुंपण किंवा साड्या वगैरे लावावं लागतं बांबू लावून. Because जर ए बाय एनी चान्स जर चुकून कोणाचं गुरु आलं तर पूर्ण वाट लावून टाकेल कुलिताची. सो त्याच्यावर थोडी मेहनत लागते, असं नाही बोलता येणार की फक्त फेकला फेकला म्हणजे पेरला म्हणजे झाला, त्यासाठी थोडी थोडी मेहनत आहे. सो तुम्हाला खाली उतरू कमी दाखवतो कसं काय ते. हे बघा, आपल्याकडे कॅमेरा खतरनाक वाला आहे, तर तुम्हाला इकडे क्लिअर दिसून जाईल. हे बघा, बी पेरलं आहे, बी पेरलं त्याच्यामध्ये उगवण्याचे दोन स्टेप असतात. कसं माहिती का, पहिला जो अंकुर येतो तो जमिनीत जातो. फॉर एक्झाम्पल ह्याच्यामध्ये बघा, पहिला आला आहे किंवा पहिले जे येत आहेत, हे बघा पहिला जो येतो ना, बघा मधल्यावरती बघा, पहिला जो येतोय ना तो जमिनीत जाणार. ओके, आणि ह्या केसमध्ये काय माहिती का, हा राईट साईडचा जो आहे ना पहिला येऊन जमिनीत गेला आहे तो, ठीक आहे. आणि जो दुसरा येतोय ते झाड होणार त्याचं, दोन त्या फळांच फळं म्हणजे दोन फळाचे जर दोन बी बी आहे ते दोन साईडला दोन होणार आणि मधून जो अंकुर निघतोय बघा तो वरती येणार. त्याच्यानंतर मग अशी स्टेप आहे ही दिसते अशी. त्याच्यानंतर मग फायनली ही अशी स्टेप आहे. त्याच्यानंतर मग अजून जर तुम्हाला पुन्हा गावी आलो तर मी दाखवीनच याची पद्धत कसं पुढे पुढे मोठं होत जातं आणि शेवटपर्यंत कसं काय होतं वगैरे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकली का तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. मग तुम्ही जेव्हा, मी असं नाही बोलत लगेच माझी व्हिडिओ आली बघा वगैरे, माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही आवर्जून व्हिडिओ बघा, बट कधी बघा, वेळात वेळ काढून, कारण बघितलं तुम्हाला कोकणाचा आनंदही लाभेल आणि थोडंसं शांतताही वाटेल तुम्हाला, because हे नेचर बघून अजून काही तुम्हाला म्हणजे बरं तर नक्की वाटेल, म्हणजे थोडंसं मनाच्या सुख शांतीसाठी तरी. हे इथे काय केलं काय माहीत, इथे काहीतरी केल्यासारखं वाटतंय. आणि हे मधीच तुम्हाला गवत आहे, बट ते गवत नाही आहे, ते आहे उडीद आहे, उडीद. कोकणात आहे ना सर्व रँडम केलं जातं. आता इथे ॲक्च्युली एक लावलं असेल, जस्ट झालं, जेवढं होईल तेवढं होईल, लावलं आहे किंवा चुकून चुकूनसुद्धा लागू शकतो, कारण बी गेल्या वर्षी जर पडलं असेल तर ते ॲटोमॅटिक होतं, तर ते काढले नाही तिथे होतील. ओके, अजून काय बोलणार, तिकडे खारुताई ओरडते, तिकडे विश्वकाकांचं घर आहे, इकडे ती विहीर आहे. तुम्हाला विहिरीचं कंटेंट विहिरीवरती पण ब्लॉग मी टाकला असेल तरीसुद्धा तुम्हाला आत्ता जस्ट चालता बोलता म्हणून दाखवतो. आता त्यावेळी कसं होतं की पाणी वगैरे फुल होतं, तर तेव्हा काही सांगितले दोन शब्द, तर आताही सांगतो जरा दोन शब्द. आता पाणी थोडं खाली गेलं असेल तर खालती गेल्यावरती कसं पाणी दिसतं वगैरे वगैरे बघा. आणि त्यावेळी नाही मखमली ना छोटे होता, हां यार छोटे होते आणि फुलं वगैरे आली नव्हती, तर त्यावेळी तुम्हाला सांगितलं होतं, ह्याच्याबद्दलही सांगितलं होतं हे काय what is दिस. जर तुम्हाला ते बघायचं आहे तर मागची व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला कळून जाईल. आणि हे बघा ह्या मखमली आहेत, तर ह्याच्यावरती आता फुलायला सुरुवात झाली. हे बघा हे येल्लो आहे, पिवळी कलर आहे आणि ह्याच्यावरती लाल फुलं, लाल आता इथे नाही आहे, जेवढे पण आले ते पिवळीच फुलं आहेत, लाल नाही आहेत. त्यांची फुलं बहर आला ना खूप छान दिसतात. तिकडून जरी आमच्या घरातून तिकडून किंवा तिकडून हे तर जवळच आहे, तिकडून आमच्या घरातून जरी बघितलं ना तरी फुले एवढी डार्क उठून दिसतात ना की काय सांगू तुम्हाला. पण आश्चर्याची गोष्ट आहे की साली सगळीच फुलं पिवळी आहेत, लाल एकही दिसत नाही आहे. तर ही विहीर आणि इथे काय आहे हे व्हाईट व्हाईट तेही तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगले, तर मागची व्हिडिओ बघा तुम्हाला कळून जाईल. सर्व परिसर पूर्ण एक्सप्लोअर केला आहे मी हा लास्ट व्हिडिओमध्ये. तर बघा हे बघा पाणी खालती गेले थोडं. लास्ट टाईम आहे ना तुम्हाला दिसते ते बघा, ती कडा आहे ना वरती एक्झॅक्ट सेंटरला, तिथून कडा दिसते ना ती, तेवढं पाणी होतं. आता तिथून किती एक दोन तीन चार चार चिरे पाणी खालती गेलं आहे. कोणतरी देव पुजते, त्या घंटीचा आवाज येतोय. कोंबडा ओरडला, कोंबड्यानं बाग दिली. कोकणात खूप काही आहे, बरंच काही आहे सांगण्यासारखं. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी subscribe my channel and press. हे बघा तुम्हाला बोललो ना तयारी झालेली आहे. कसली तयारी माहिती का तुम्हाला? जरा गेस करा काय असेल, गेस करा, तोपर्यंत सांगूनच टाकतो मी. तुम्हाला बोललो ना त्याला कंपाऊंड करायला लागेल, साडी वगैरे लावायला लागेल. तर हे बांबू पुरले जातील साईडून आहे, काही काही चार पाच सहा सात फुटावरती एक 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 असेल, त्याच्यानंतर साडी वगैरे लावली जाईल. साडी किंवा ते ग्रीन कलरचं येतं ना आता नवीन ते वगैरे. चला तर आपला एक ब्लॉग झाला छोटासा, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. Bye bye.